नमस्कार maharashtra, सुप्रभात. मी akanksha jawadekar आणि तुम्ही पाहताय ABP Majha. सकाळचे सात वाजता आहेत आणि या बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहूयात. sharad pawar यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. उपमुख्यमंत्री शिंदे हे जास्त बोलत नाहीत, पण त्यांचा पुढचा रस्ता कसा असेल हे लवकरच कळेल, असं वक्तव्य sharad pawar यांनी केलंय. पवारांच्या या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री शिंदेंनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. आमची वाटचाल ही बाळासाहेबांचे विचार आणि विकासाची वाटचाल आहे, असं eknath shinde म्हणाले. आमची वाटचाल सरळ आहे, आम्ही तिरकस जात नाही, असंही उत्तर शिंदेंनी दिलंय.
शिंदे साहेबांचा सुद्धा स्वागत करतील पुष्पगुच्छ देऊन. सोबत पुष्पगुच्छ देऊन अनिल बाबूंचंही स्वागत. सोबत मी आता मी स्वतः जितेंद्र आव्हाड साहेबांचं स्वागत करतो तीनही संस्थेतर्फे. पुन्हा एकदा आपण सर्व.
आमची वाटचाल जी आहे ती बाळासाहेबांचे विचार आणि विकासाची वाटचाल आहे. आणि मी कुठं दिल्लीमध्ये गेलो होतो हे सगळ्यांना माहित आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना भेटलो, गृहमंत्री महोदयांना भेटलो. त्यामुळे आमची वाटचाल आहे सरळ आहे, आम्ही तिरकस जात नाही. sharad pawar साहेब ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत. त्यामुळे खरं म्हणजे आमची जी काही वाटचाल आहे, मार्ग जो आहे तो बाळासाहेबांच्या विचारधारेचा आहे, विचारांचा आहे, त्याचबरोबर विकासाच्या विचारांचा आहे. आणि मी कुठे गेलो होतो परवाच्या दिवशी दिल्लीमध्ये आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना भेटलो, गृहमंत्री महोदयांना भेटलो. त्यामुळे आमचा मार्ग अगदी वाटचाल सरळ आहे.
तर दरम्यान sharad पवारांनी एकनाथ शिंदेंबद्दल काय वक्तव्य केलं होतं तेही पाहूयात.
शिंदे साहब उनको कई सालों से हम जानते हैं, न बोले, इनका एक स्वभाव है, वो बोलते नहीं कभी, मगर करने में कभी पीछे नहीं। और इनसे आगे उनका रास्ता किस तरह से रास्ता होगा, इसका अंदाजा अभी जल्दी आएगा.